हॅलो, नमस्ते. मी सुरेखा. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज विशेष आहे. विशेष म्हणजे आज पुन्हा आम्ही चाललो आहोत एका कवी संमेलनामध्ये आणि मी मुक्ताला घ्यायला आली आहे. हे मुक्ताचं घर आहे.
भागवत आणि मी काव्यवाणी संस्थेची खूप आभारी आहे, ऋणी आहे. त्यांनी मला ही संधी दिली. तर माझी कविता आहे नदी आणि स्त्री. एके दिवशी बसले होते नदीच्या काठावर. एके दिवशी बसले होते नदीच्या काठावर. थरथरणारे तरंग फिरत होते तरंग पाण्यावर. थरथरणारे तरंग फिरत होते पाण्यावर. नदीचे पाणीदार डोळे, नदीचे पाणीदार डोळे वाहत होते भरून. वाहत्या पाण्यात कितीतरी आठवणी चालल्या होत्या वाहून. वाहत्या पाण्यात कितीतरी आठवणी चालल्या होत्या वाहून. पाहिलं खोलवर मी, पाहिलं खोलवर मी नदीच्या डोहात निरखून. माझंच प्रतिबिंब पाहत होतं मला एकटक लावून. मानो तो गंगा मैया, ना मानो तो बहता पानी. मानलं तर आई, नाही तर बाई. वसविली वस्ती मानवाने, खरडले माझे किनारे. वसविली वस्ती मानवाने, खरडले माझे किनारे. तोडले लचके शरीराचे माझ्या, तोडले लचके शरीराच्या माझ्या, हे तर दुष्ट लुटेरे. माझ्या काठावर धुतली त्यांनी त्यांच्या पापाची उष्टावळ. माझ्या काठावर धुतली त्यांनी त्यांच्या पापाची उष्टावळ. खोट्याच आणाभाका आणि खरकटलेल्या वचनांची शब्दावळ. केले सहन, केले सहन, दडविला पोटात सारा गाळ गढूळ. केले सहन, दडविला पोटात सारा गाळ गढूळ. संपले अस्तित्व माझे, संपले अस्तित्व माझे, गेले गळून झाले मलिन. विसरले मीच माझे अस्तित्व, विसरले मीच माझे अस्तित्व, गुरफटले आशेच्या भोवऱ्यात. कोंडला श्वास माझा, राहिले एकाच डबक्यात. कोंडला श्वास माझा, राहिले एकाच डबक्यात. फरक एवढाच, तू बाई आहेस आणि मी नदी आहे. फरक एवढाच की तू बाई आहे आणि मी नदी आहे. तू जीवदायी आहेस तर मी जीवनदायिनी आहे. मानो तो गंगा मैया, ना मानो तो बहता पानी. मानलं तर आई, नाही तर बाई.
मैत्री दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मैत्री दिनानिमित्त आज मी एक स्वरचित कविता सादर करते. तुझी माझी मैत्री, तुझी माझी मैत्री आहे जीवा भावाची, तुझी माझी मैत्री आहे जीवा भावाची, जोडले आहोत दोघे एकमेकांच्या मनाशी. कोणाच्या सांगण्यावरून कधीच नाही तोलायची. मैत्रीचे नाव घेतले, मैत्रीचे नाव घेतले की व्हावे आपले नेहमी स्मरण. खऱ्या मैत्रीचं मग कधीच होणार नाही विस्मरण, कधीच होणार नाही विस्मरण. धन्यवाद. मी आनंद विद्यानिकेतन हायस्कूलमध्ये विज्ञान शिक्षिका आहे. मागच्या 2 वर्षापूर्वी वीणाताईंचा आणि चांदगुडे सरांचा कवी आमच्या भेटीला शाळेला भेट द्यायला आले होते. यापूर्वी मी कधीही कविता लिहित नव्हते. वयाचे 35 वर्ष झाले तरीही कधीही कविता लिहिण्याचा आणि माझा दूरदूरचा काही संबंध नव्हता. ज्यावेळेस काव्यवाणीसाठी शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना सांगितलं की सगळ्यांनी एक कविता सादर करायची आहे, तेव्हा पहिल्यांदा मी एक कविता लिहिली या जगण्यावर. त्यानंतर लिहित गेले, लिहित गेले आणि स्वतःचं मुक्तगंध नावाचं एक ब्रँडसुद्धा सुरू केला. मी वीणाताईंची खूप खूप आभारी आहे की माझ्यातलं जे कवी मन होतं ते या काव्यवाणीमुळं जागृत झालं आणि यापुढेही लिहित राहीन आणि काव्यवाणीशी कायम जोडलेली राहीन. धन्यवाद.
माझी आई वारीला जाणार होती की माय म्हणे मज देव एवढा दूर नाही, पण वाट्याला प्रत्येकाच्या पंढरपूर नाही.
तिच्या भोळ्या चेहऱ्याला पाहून मन माझं भाळलं होतं. तिच्यासाठी मी माझ्या जवळच्या मित्रांनाही टाळलं होतं. आणि तिच्या आयुष्यात आला दुसराच कोणी, आणि तिच्या आयुष्यात आला दुसराच कोणी. कधी वाटले हरतोय मी, कधी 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 वाटले हरतोय मी, खांद्यावरती हात देतो, खांद्यावरती हात देतो. ही मैत्री आपली अशी टिकावी, मैत्री आपली अशी टिकावी, तू कान्हा मी सुदामा होईल. मैत्री आपली अशी टिकावी, तू कान्हा मी सुदामा होईल. शंभू माझा आहेस तू, शंभू माझा आहेस तू, मी तुझा कवी कलश राहील, मी तुझा कवी कलश राहील. धन्यवाद.
मित्र गारव्यासारखा असेल तुमच्याकडे, मित्र काजव्यासारखा असेल तुमच्याकडे, मित्र उंबऱ्यासारखा असेल तुमच्याकडे, मित्र भावासारखा असेल तुमच्याकडे. आमच्याकडे मित्र म्हणजे आमचा तो पोरगा, आमच्याकडे मित्र म्हणजे आमचा तो पोरगा.
कधी भेटलास की एक प्रयत्न करेन, कधी भेटलास की एक प्रयत्न करेन, तुझ्या डोळ्यात माझ्या नावाचा एखादा अश्रू दाटून येतो का ते फक्त.
फुर्सत से आज बैठे थे, फुर्सत से आज बैठे थे, फिर से उनको याद किया. फुर्सत से आज बैठे थे, फिर से उनको याद किया. कलम उठाई, नज्म लिखी, उनको भी आजाद किया.
त्यावेळेस पानगळ होते. ग्रीष्मातही गुलाबावर पाण्याचा थेंब होता, कदाचित तेव्हा अश्रूंनाही वर्षा ऋतू लागला होता. ग्रीष्मातही गुलाबावर पाण्याचा थेंब होता, कदाचित अश्रूंनाही तेव्हा वर्षा ऋतू लागला होता. झाली थोडीफार स्वप्नांची पानगळ अशी, झाली स्वप्नांची थोडीफार पानगळ अशी, आयुष्याला माझ्या शिशिर लागला होता, आयुष्याला माझ्या शिशिर लागला होता.